नमस्कार मंडळी, मी मनीषा. तुमच्या सर्वांचं मी माझ्या Marathi Vlogger Manisha या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. नैऋत्य मान्सून वारे वाहू लागले की लगबग सुरू होते ती शेतकऱ्यांची. वैशाखाच्या तीव्र झळांनी तापलेली धरणी जणू चातक पक्षाप्रमाणेच पावसाची वाट पाहू लागते. अशातच सुरुवात होते ती शेतीच्या मशागतीला. आजही मी माझ्या शेतात आलेली आहे. या शेतात अगोदर ऊसाचे उत्पन्न होते, परंतु गेल्या वर्षीच्या पावसाच्या अभावी हे उत्पन्न म्हणावे तसे मिळाले नाही, परंतु अनुभव मात्र खूप मिळाला. या शेताची एप्रिल महिन्यामध्ये नांगरट करून घेतली होती. तर आज या शेताची फणपाळी करण्यासाठी ट्रॅक्टर आलेला आहे. मध्यंतरी एक पाऊस होऊन गेला, त्यामुळे शेतातले ढेकळ पूर्णपणे विरघळले आहेत. फनपाळीमुळे शेताच्या बांधावरचे जे पण काही गवत आहे ते निघण्यास मदत होते. यालाच आम्ही धसाड्या किंवा काशा म्हणतो. फणपाळी केल्यामुळे त्या पूर्णपणे बाहेर निघून येतात. ह्या जर नाही वेचल्या आणि पुन्हा पावसाने जर त्याच्यावर सुरुवात केली तर त्या पुन्हा शेतात चिकटल्या जातात आणि पूर्णपणे बांध आत पडत जातो. हे होऊ नये म्हणून आज ह्या काशा किंवा ह्या धसाड्या वेचण्यासाठी 3 बायकांना मी बोलावले होते आणि त्यांच्याबरोबर मी. तसा शेतीचा अनुभव माझ्यासाठी नवीन आहे, परंतु प्रॅक्टिस मेन मॅड परफेक्ट या उक्तीप्रमाणे आज न उद्या या कामामध्ये कौशल्य येऊ शकते. तुम्ही बघू शकता, या फणपाळी केल्यामुळे ह्या कितीतरी काशा किंवा ह्या धसाड्या बाहेर निघालेल्या आहेत. ज्या ठिकाणी ह्या धसाड्या एका जागेवर गोळा होत आहेत तिथून पुन्हा ह्या ट्रॅक्टरने ओढून काढून पुढे घेऊन जात आहेत. यंदा उन्हाळी एक पाऊस झाल्यामुळे या पूर्व हंगामी मशागतीसाठी शेतकऱ्याला उपयोग झालेला आहे, नाहीतर रोटावेटरच फिरवावा लागला असता. त्यामुळे धसाड्यांचा पूर्ण चुरा होऊन त्या पुन्हा शेतामध्ये लागल्या असत्या.
आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. संपूर्ण भारतभर मोठ्या संख्येने लोक शेती करत आहेत. किंबहुना देशातील बऱ्याच कुटुंबाचा उदरनिर्वाह हा शेती या व्यवसायावर अवलंबून आहे. त्यापैकीच मी सुद्धा आहे. माणसाने कितीही आधुनिकतेकडे पाऊल टाकले असले तरी शेती अजूनही खूप महत्त्वाची आहे. संपूर्ण जगातील असा एकही माणूस नसेल जो शेतीवर अवलंबून नाही. आज कितीतरी संकटं, ऊन, पाऊस, वारा, वादळं झेलत हा बळीराजा ठामपणे उभा आहे. गरज आहे ती फक्त त्याला बळ देण्याची. चला तर मग आज इथेच थांबते. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.